1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, वृद्ध भूमिहीन संघटना व भ्रष्टाचार विरोधी लोक जनआंदोलन समिती यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने वृद्ध, महिला, नागरिक, दिव्यांग सहभागी झाले होते. जिल्हाध्यक्ष शब्बीरभाई पठाण व तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, भ्रष्टाचार विरोधी लोक जनआंदोलन संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत पाचारणे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सय्यद काटेमापवाले, जयसिंग निंबोरे, अरुण नेवसे, प्रमोद महामुनी, PG Darekar, Ashok Jaybhay, Amol Kshirsagar, Baba Bhailume, Harichandra Kale, Parubai Nevase, Ajay Nevase, Raju Shaikh, Janabai Kachare, Shobha Pawar, Intaja Shaikh, Nirmala Kharade, Sherkhan Pathan, Chhaya Padalkar यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते.
आज दिनांक 6/1/2025 सोमवार रोजी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ कर्जत तालुका व वृद्ध भूमिहीन शेतमजूर संघटना कर्जत, भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी भव्य असा मोर्चा काढलेला आहे.
श्रावणबाळ या मोर्चाच्या मागण्या अशा आहेत की 6 महिन्यापूर्वी आमचा मोर्चा झाला होता. त्यावेळेस माननीय तहसीलदार साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की प्रत्येक 15 तारीख, महिन्याची 15 तारीख आणि 30 तारीख या दोन मिटिंगा आपण घेत जाऊ आणि 1 ते 15पर्यंत ज्या काम आहेत जे कामं 15ला मंजूर करत जाऊ आणि 16 ते 30पर्यंत जेवढे असतील अर्ज असतील काय असतील ते काम असतील ज्येष्ठ नागरिक संघाचे ते करत जाऊ. त्यातली कुठलीही कारवाई तहसीलदारनी केलेली नाही आहे. त्यामुळे आज परत आम्हाला हा मोर्चा काढावा लागला आहे. त्या अशा मागण्यात की अपंग निराधार श्रावणबाळ यांची मिटिंग होऊ नये, मानधन मंजूर होऊ नये, अजून त्यांना पैसे भेटलेले नाहीत. काही काही घरकुलांचे अर्ज गेलेले आहेत त्यांनाही अजून घरकुलाचं मानधन भेटलेलं नाही. अशा प्रकारे अजून तालुक्यात तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील हे ज्येष्ठ नागरिक संघाला अडवण्याचं काम करतात. त्यामुळे इथून पुढं जर यांनी तहसीलदारांनी त्यांना आदेश द्यावेत की ज्येष्ठ नागरिक संघ म्हणजे हे काही लहान पोरं नाहीत. ज्येष्ठ नागरिक संघ काय हे आम्ही तुम्हाला येत्या काळात मागेला दाखवून दिले आणि येत्या काळातही दाखवून देऊ अशी मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो. आणि त्यांनी लवकरात लवकर इथं येऊन काय मागण्या असतील त्याचं हे काय निराकरण करावं.
राष्ट्रीय अध्यक्ष आमचे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन समितीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख अरुणजी आंधळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या संदर्भात मी आता आमचे तालुका अध्यक्ष शब्बीरभाई यांच्याकडून चौकशी केली असता माननीय तहसीलदार साहेब आताच रुजू झालेले आहेत. परंतु मी नम्र आवाहन करतो की तहसीलदार साहेबांना का येत्या 15 दिवसामध्ये जर खात्यावर श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेची जर अनुदान प्राप्त झाले नाही तर पुढील आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून माननीय तहसीलदार साहेब यांनी त्वरित कार्यवाही करून सर्व अहवाल रिपोर्ट आमचे शब्बीरभाई यांच्याशी चर्चा करून काय याच्यामध्ये त्रुटी आहेत, कारण त्रुटी अशा दिसतात का मी थोडीशी एक 4-5 जणांकडे चौकशी केली असता जर 6-6 महिने अनुदान वर्ग होत नसन तर हे तहसीलदार कार्यालय कशासाठी ठेवलेलं आहे? त्याच्यामुळे या गोष्टीचा तहसील आता नवी त्यांना संधी देऊ आपण एक 15 दिवसाची. जर 15 दिवसामध्ये पण एक मी सर्व
एक आम्ही तहसीलदारला 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं मोर्चाचं, आंदोलनाचं. आणि आम्ही गेल्या 6 महिन्यापूर्वी एक मोर्चा काढला होता, जवाब दो मोर्चा. आणि त्या आमचे काही लोकांना जवळजवळ 6 महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाही. आणि ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना जर 20,000 रुपये प्रतिमाही झालेले मिळत असतात आणि त्याच्यामध्ये 12 महिलांचे प्रकरण मंजूर झालेले आहेत आणि त्या 12 महिलांना अद्याप एकही रुपया 12 महिने झाले त्यांना, 12 महिलांना 12 महिने झाले 20-20 हजार रुपये मंजूर होऊन त्यांना अजून एकही रुपया नाही मिळाला. आणि ते सांगतात की पोस्टा बँकेत पैसे गेले तुमचे, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. यामुळे हे 12 महिलांना जी 20-20 हजार रुपयाचे अनुदान आहे ह्यांनी 12 महिन्यापासून दिलंच नाही मंजूर होऊन, इलेक्शनचंही दाखवून हे केले. आणि आता आम्ही असा इशारा देतो, मी ज्येष्ठ नागरिक महासंघ जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी आता इशारा देतो. तसेच आमचे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आमचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आमचे दादा पाटील आणि आमचे जाईबाई बबनराव भाऊ नेवशे, आमच्या महिला ह्या सर्व लोकांनी जो ह्या मोर्चाला जास्तीत जास्त लोक आलेले आहेत आणि जर पुढच्या ह्या जर कार्य लोकांना जर पैसे मिळाले नाही आणि वेळेवर ते झाले नाही, आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असं पत्र द्यायला सांगितलं आहे, पत्र बी दिलं आहे ग्रामपंचायतला, ज्येष्ठ नागरिकासाठी विरगुळ केंद्र देण्यात यावा. शासनाच्या नेहमी आहेत, शासनाच्या ते आदेश आहे, बोलणारच आहेत, तहसीलदारला सांगणार आहेत. आणि हा मोर्चा जर मोर्चाचं निवेदन नाही झालं, जबाबदेव मोर्चा आम्ही सांगितलेला आहे. ह्या मोर्चाचं जर 15 दिवसात जर निकाल नाही लागला तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर कमीत कमी 10,000 ज्येष्ठ नागरिक गोळा करू जिल्ह्यातून, सर्व जिल्ह्यातून, तर ह्याची नोंद शासनाने घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.